पंढरीची वारी का करावी? आपल्या महाराष्ट्रामध्ये वारीला खूप महत्त्व दिलं जातं आणि असं म्हणतात की एकदा तरी पंढरीची वारी करून त्या विठुरायाचं दर्शन घ्यावं. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये स्पेशली अनेक लोक, अनेक संत मंडळी होऊन गेलेली आहे. जसे की संत ज्ञानेश्वर आहे, संत तुकाराम आहे, संत नामदेव आहे, मुक्ताई आहे, असे अनेक संत मंडळी होऊन गेली. आणि या संतांची सगळ्यांची पालखी निघून ती एकत्र आषाढी एकादशीला पंढरपूरला भेटते. सगळ्या संतांचा मेळा चंद्रभागेच्या तीरावरती एकत्र येतो. अनेक जाती धर्माची लोकं एकत्र येतात आणि विठुरायाला अगदी विनम्रपणे बघतात. तर खरंच वारी का करावी? वारीचा एक्सपिरियन्स एकदा तरी का घ्यायला पाहिजे आपण? कारण जेव्हा आपण वारीमध्ये जातो त्यावेळी सगळे भेदभाव, जाती, धर्म, सगळं पॉलिटिक्स, राजकारण, सगळ्या गोष्टी विसरून आपण सगळे एक आहोत, आपण माऊली आहोत. सगळेजण माऊली माऊली म्हणून एकमेकांच्या पाया पडतात. म्हणजे तू प्रत्यक्ष परमेश्वर आहे आणि तुला मी नमस्कार करतो या भावनेने सगळे एकमेकांच्या पाया पडतात, सगळ्यांना आलिंगन देतात. सगळीकडे माऊली माऊली असं म्हणत विठ्ठल नामाचा गजर करत सगळेजण त्या विठू माऊलीला म्हणजेच पांडुरंगाला भेटण्यासाठी जातात. मग खरंच का एकदा तरी आपण वारी करायला पाहिजे? तर वारीमध्ये आपण आपले सगळे राग, लोभ, द्वेष, मद, मत्सर या सगळ्या गोष्टी विसरून आपण एकत्र येतो. जाती धर्म विसरून एकमेकांना ॲक्सेप्ट करतो. अदरवाईज एकमेकांना ॲक्सेप्ट करणं हे खूप डिफिकल्ट असतं आणि एकमेकांचे राग, लोभ, मोद, मद, मत्सर विसरून त्या व्यक्तीला ॲक्सेप्ट करणं हे खूपच अवघड जातं. पण वारी आपल्याला एक्झॅक्टली हे शिकवते की तुमच्या मनातलं जे काही सगळं वाईट आहे ते काढून एकत्र या आणि माझ्यासमोर प्रत्यक्ष पांडुरंग आहे या भावनेने विठ्ठल नामाचा गजर करत सगळेजण वारीला जातात. आणि महाराष्ट्रामध्ये ही परंपरा तर खूप मोठी आणि खूप आधीपासून चालू आहे की लहान मोठे, प्रौढ, तरुण सगळे एकत्र येतात आणि वेगवेगळ्या ठिकाणांहून, वेगवेगळ्या गावांवरून, आळंदी, देहू या ठिकाणांवरून पालखी एकत्र येऊन पंढरपूरला जाऊन पोहोचते.
काय मिळतं वारीमध्ये आणि वारी का करायला पाहिजे? तर वारीमध्ये आपल्याला एक असा आनंद मिळतो जो आपण घरी बसून नाही घेऊ शकत. जो घरी कार्यक्रम करून वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देऊन तिथून जो आनंद मिळतो त्याच्यापेक्षा वारीमध्ये एकत्र येऊन सगळे भेदभाव विसरून जो परमेश्वरी किंवा आध्यात्मिक आनंद जो मिळतो, परमेश्वराला मला भेटायचं आहे या आर्ततेने भक्तिभाव दाटून येतो आणि आपण त्या पांडुरंगाच्या भेटीसाठी आपण तळमळत चालत वारीला जातो. याच्यामध्ये अनेक स्पेशली आपण ज्यावेळी बघतो त्यावेळी हे सगळे जे वारकरी वारीमध्ये जातात त्यावेळी त्यांना कुठल्याही वेदना होत नाही. असं नाही की त्यांना काही त्रास होत नाही, त्यांना काही पाय त्यांचे दुखत नाही आहे, त्यांना वेदना होत नाही आहे, पण या सगळ्या गोष्टी विसरून ते फक्त मला माऊलीला भेटायचं आहे, मला पांडुरंगाला भेटायचं आहे या भावनेने ते तो ते प्रवास करत असतात. ते पंधरा दिवस वारीचे कसे जातात हे त्यांना कळतही नाही. आणि एक असं म्हणतो की जर तुम्हाला एक चांगल्या पद्धतीने आध्यात्मिक वाटचाल करायची असेल किंवा परमेश्वराला जर भेटायचं असेल तर सरेंडर पाहिजे. तर या वारीमधून सरेंडर येतं, वेगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागत नाही ना. कुठलं प्लॅनिंग करता का तुम्ही वारीला जाताना? नाही. जे लोकं आहेत, जी पालखी निघाली आहे त्या पालखीमध्ये तुम्ही सामील होता. कुठे थांबणार, काय खायला मिळणार, फार काही पूर्वनियोजित नसतं. हां, ऑब्व्हियसली म्हणजे त्यांचे ठिकाणं असतात, त्या त्या ठिकाणी त्या पालखी थांबतात, जेवण वगैरे सगळं. आपल्या महाराष्ट्रामध्ये खरंच महाराष्ट्रीयन लोकं चांगले आहेत का? कारण आपल्या संत मंडळींचा आदर हे त्यांच्या आचरणातच पडलेलं आहे. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी चांगले स्वयंपाक बनवले जातात, चांगलं जेवण दिलं जातं. पण तरी पण जो वारीला जातो किंवा जो वारकरी असतो या कुठल्याही गोष्टीची चिंता करत नाही. मला नाश्ता कधी मिळणार, मला जेवण कधी मिळणार, माझी तब्येत बिघडणार का, मला पाणी मिळणार का, पाऊस येईल का, मी आजारी पडेल का, कुठल्याही गोष्टींची चिंता नाही. माझ्या घरी काय होणार, माझ्या घरी अनेक प्रॉब्लेम्स आहेत तर ते प्रॉब्लेम मग वाढणार तर नाही ना, किंवा घरचे सगळे टेन्शन, हे सगळे विसरून फुल डिव्होशन, पूर्ण सरेंडरने तो वारीमध्ये सामील होतो आणि विठुरायाला भेटण्यासाठी निघतो. आणि म्हणून वारीमध्ये खरा आनंद मिळतो. का? कारण इथे सगळं जे काही आपण स्वतः गाठोडं घेतलेलं असतं, हे माझं आहे, मी करणार आहे, मला मलाच ते सगळं सॉल्व करायचं आहे, माझ्या घरचे प्रॉब्लेम मलाच हँडल करायचे आहेत, मलाच पैसे कमवायचे आहेत, हे माझं आहे, ही माझी फॅमिली, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी फक्त परमेश्वराचा आहे आणि मला विठू माऊलीला भेटण्यासाठी जायचं आहे, परमेश्वराला पांडुरंगाला भेटण्यासाठी जायचं आहे, हा समर्पित भाव ठेवून वारकरी वारीमध्ये सामील होतात.
आणि म्हणून खरा जर आध्यात्मिक आनंद कुठे मिळत असेल तर वारीमध्ये मिळतो. का मिळतो? स्पेशली काही तुम्हाला डिवोशन करावं लागत नाही, कुठे जावं लागत नाही, फार वेळ बसावं लागत नाही. जस्ट चालत चालत तुम्ही पांडुरंगाचं नामस्मरण करत विठ्ठल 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 असं म्हणत तुम्ही त्या गोष्टींमध्ये सामील होता होता आणि जे सरंडर किंवा जे डिवोशन व्हायला पाहिजे ते ऑटोमॅटिकली होतं तिथे. फार काही वेगळ्या गोष्टींची तुम्हाला तिथे गरजच पडत नाही. म्हणून असं म्हटलं जातं की एकदा तरी पंढरीची वारी करायला पाहिजे. हां, बाकीच्या पण गोष्टी त्याच्यामध्ये असतात, गर्दी असते, अनेकदा तुम्हाला खूप सांभाळून जावं लागतं, पण हे सगळ्या गोष्टी खूप बाजूला पडतात. तुम्हाला येणारे प्रॉब्लेम्स, तुमचे पाय दुखतायत, तुम्हाला काही त्रास होतो, या सगळ्या गोष्टी खूपच बाजूला राहतात. आणि मला फक्त माझ्या विठू माऊलीला चंद्रभागेच्या तीरावरती स्नान करून मी कधी माझ्या विठू माऊलीचं, पांडुरंगाचं दर्शन घेईल असं होतं. सगळीकडे महाराष्ट्रामध्ये पूर्ण अभंगांचा गजर, भजन, कीर्तनं, प्रवचनं, वेगवेगळ्या ठिकाणी ते वारकरी लोकं, त्यांचा तो पोशाख सगळं बघून महाराष्ट्र त्या काळामध्ये अगदी पवित्र झालेला असतो. आणि एकही असं लक्षात येतं की त्या पावित्र्यतेमध्ये बाकीच्या कुठल्या गोष्टी येतच नाही. भेदभाव, पॉलिटिक्स, राजकारण या गोष्टी बिलकुलच येत नाही. मला फक्त पांडुरंगाला, माझ्या विठुरायाला भेटायचं या भावनेने सगळे वारकरी एकत्र आलेले असतात आणि खूप श्रद्धेने सेवा केली जाते. ज्या ज्या ठिकाणी पालख्या थांबतात, ज्या ज्या ठिकाणी त्यांना जेवण दिलं जातं, खूप श्रद्धेने आणि प्रेमाने हे सगळं केलं जातं. आणि खूपच अवघड गोष्ट आहे, म्हणून वारीला एकदा तरी जावं, एकदा तरी वारीचा एक्सपिरियन्स घेतला पाहिजे. का? कारण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही फक्त परमेश्वराची मागणी करता. मला फक्त परमे काय त्रास व्हायचा आहे तो होऊ देत, मला माझ्या घरी काय व्हायचं आहे ते होऊ दे, मला काय त्रास व्हायचा आहे ते होऊ दे. अनेक लोकांना काही प्रॉब्लेम येत नसतील का? येतातच ना. अगदी इतकी वयस्कर मंडळी त्या वारीमध्ये सामील होतात, त्यांचे पाय, हात पाय दुखत नसतील का? दुखत असतील, पण या सगळ्या गोष्टींना बाजूला ठेवून ते फक्त मला पांडुरंगाला, विठुरायाला भेटायचं आहे म्हणून त्या ओढीने, आर्ततेने, तळमळीने वारीमध्ये सामील होतात. सो हा व्हिडिओ बघण्या बनवण्यामागचं जे मोटिव्ह आहे ते एकच आहे की आता ही वयस्कर मंडळी वारी चालवतात, हाच वारसा आजच्या तरुणांना हा संदेश आहे की हाच वारसा आपण तरुणांनी घेऊन ही वारी, ही परंपरा, ही सांप्रदायिकता, आपला वारकरी संप्रदाय आपण पुढे चालवला पाहिजे. आणि ज्ञानेश्वर मुक्ताई, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताई, एकनाथ ज्ञानदेव तुकाराम.
या सगळ्यांचा गजर जो आहे तो एकसाथ पुढच्या पिढीने पुढे चालवला पाहिजे. आपण पण वारीचा एकदा तरी एक्सपिरियन्स घेतला पाहिजे आणि सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून पूर्ण सरेंडर करून, फुल डिवोशन करून आपण एकदा तरी त्या विठुरायाला समर्पित झालं पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थाने जो स्पिरिच्युअल हॅपीनेस असतो किंवा आध्यात्मिक जो आनंद असतो तो ऑटोमॅटिकली वारीतून तुम्हाला मिळतो. म्हणून एकदा तरी प्रत्येकाने अवश्य वारी करावी आणि वारीचा एक्सपिरियन्स घ्यावा. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली तर मूर्ती विठ्ठलाची.